पहा, आज आपण आपल्या शाळेमध्ये आपण एक नवीन खेळ घेणार आहोत. खेळाचं नाव आहे book balancing. ज्या पद्धतीने आपण लिंबू चमचा खेळत असताना लिंबू आणि चमचाचा बॅलन्स करून रेषेपर्यंत जातो आणि मागे येतो, त्या पद्धतीने हाच खेळ आपण book balancing घेणार आहोत. ही वही आहे ती डोक्यावर ठेवायची आणि डोक्यावर ठेवून एकदा डोक्यावर वही ठेवली त्याला हात न लावता त्या रेषेपर्यंत जायचं आणि सावकाश धावत इकडे यायचं. जो पहिला रेषा पार करेल तो विनर. आणि खेळाचा नियम आहे, एकदा वही डोक्यावर ठेवली परत त्याला हात लावायचा नाही. अशा पद्धतीने हा book balancing करत प्रत्येक विद्यार्थ्याला रेषेपर्यंत जायचं आणि सावकाश माघारी यायचं.
ओके,
वही मध्ये पडली तो गडी आउट. ओके, तयार आहे सगळे? बाकी सगळे दोन दोन टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हा, सावकाश. एक, दोन, तीन, चलो. ढकला ढकली नको, सावकाश. हा, तू फायनल, तू बाजूला सर. एक, दोन, तीन, स्टार्ट. हात लावू नका. एक, हात लावू नका, कोणी हात लावायचा नाही. ए रेषा पलीकड, रेषा क्रॉस करून यायचा. सावकाश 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 सावकाश, कार्तिक सावकाश. दोन, हात नको, हात नको, हात लावायचा नाही. आता सावकाश जा.
रेषा क्रॉस करा.
पलीकड.
आउट आउट. <laughs> क्रॉस करा. चला चला फास्ट. कोण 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 आली? या, चला चला चला. रेषा क्रॉस करा, रेषा क्रॉस करा. चला चला चला. कोण येते बघू पहिला. ए, हात लावला नाही ना? हा, नाही नाही. ओके. <laughs> रेषा क्रॉस करा, क्रॉस करा, रेषा क्रॉस.
कोण येतंय, कोण येतंय पहिला? प्रिया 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 आणि ठेवा डोक्यावर.
एक, दोन, तीन, सुरू.
या या, चला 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 चला. आउट झालेले बाजूला सरका. रेषा क्रॉस करा. आउट झालेले बाजूला. चला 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 चला. कोण? या, चला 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 चला. वही पडली की बाद आहे. रेषा क्रॉस करा, रेषा क्रॉस करा. चला चला चला. हात लावू नको. ए ए तो हात लावला सर. सावकाश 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 या. सावकाश सावकाश, तुम्ही दोघंच आहे. सावकाश. हा, पहिली हात लावायचं नाही वहीला आणि वही पण पडू द्यायची नाही. रेषा क्रॉस करून यायचं. ओके, तयार का? वन टू थ्री काम. या. पडू द्यायची नाही, पडू द्यायची नाही. चला, पडलेले आउट. रेषा क्रॉस करा, रेषा क्रॉस करा. सावकाश सर या. पडले की आउट. वही पडली की आउट. वही पडली की आउट. वही पडली की आउट. वही पडली की आउट. बाजूला सरकायचं लगेच. वही पडली की बाजूला सरकायचं. सावकाश. वही पडली की बाजूला सरकायचं. वही पडली की बाजूला सरकायचं. ए वही पडली की बाजूला सरकायचं आपल्या पण.
एक, दोन, तीन, सुरू.
वही पडली की बाजूला सरका. वा वा, लेट टफ होणार आहे बाबा. लेट. रेषा क्रॉस करा, रेषा क्रॉस. बाजूला बाजूला बाजू सर. पडलेली बाजूला. वा वा वा. हे दोन, हे दोन, हे दोन. वही पडली बाजूला सरकायचं आपल्या पण.
एक, दोन,
वही पडलेली बाजूला सरका. फायनल राऊंड आहे, फायनल.
आता शेवट आपला विनर. चला, एक, दोन, तीन,
फायनल राऊंड. वही पडली बाजूला सरका. लाईन क्रॉस करा, लाईन क्रॉस करा.
पलीकडे रेषा पलीकडे जायचा.
रेषेच्या पलीकड, रेषेच्या पलीकड. कीर्ती, कीर्ती जिंकली. कीर्ती एक नंबर काढा फक्त एक.
छान छान छान. कीर्तीसाठी जोरदार टाळ्या सगळ्यांनी.
कीर्तीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. कीर्ती इकडे बघ, अभिनंदन करायला लागलं तुझे. टाळ्या वाजवा सगळेजण कीर्तीसाठी.